स्टार्ट.
एक शिवाजी होता आणि एक औरंगजेब. आणि औरंगजेब कशावरून येत होता सांगू? औरंगजेब हत्तीवरनं आणि त्यांच्या मागे घोड्यावरनं.
हं, हं.
आणि ना आणि शिवाजी महाराजांना एकदा कॅप काढलेलं होतं, म्हणजे त्यांना असं बांधून ठेवलेलं होतं.
ऐक ऐक. हं,
आणि ना
राघव.
जेव्हा जेव्हा ना सगळे जेव्हा शिवाजी महाराजांना कॅप करतात ना, तेव्हा औरंगजेब म्हणतो की सगळे सगळे किल्ले मला हवेत, मग तुम्ही सुटू शकत नाही सगळे किल्ले दिल्याशिवाय.
हं,
शिवाजी महाराज म्हणतात की बघू तरी आधी मला माझ्या घरी तर जाऊ दे.
हं,
आणि मग ना तो औरंगजेब शिवाजी महाराजांनी ना सगळी किल्ले औरंगजेबाकडे दिले. आणि मग औरंगजेबला कोणी त्या त्या एकाच किल्ला होता कोंढाणा, त्याचा किल्लेदार कोण होता सांगू? तानाजी मालुसरे.
हं,
आणि ना तो तो खूप ताकदवान होता. एकदा ना शिवाजी महाराजांनी औरंगजेबानी कोणाला पाठवलं सांगू? उदयभानला. आणि मग तो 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 किल्लेदार बनला सिंहगडा कोंढाण्याचा.
हं,
आणि ना तेव्हा तानाजी येतो ना किल्लेदार म्हणून,
हं. मग इकडे माझ्याकडे बघून सांग. हां.
तेव्हा तो ना तो औरंगजेबाला सांगतो की तुम छोड़ोगे नहीं औरंगजेब, तुम्हें और बोलो तुम्हें अब छोड़ूंगा नहीं. बोल, कुठलं नाव होतं त्याचं?
कुणा?
तानाजी. तानाजी नाही, त्या दुश्मनचं नाव काय होता? तो हात कट करतो त्याचा.
उदयभान.
उदयभान. उदयभाननी ना, उदयभाननी त्याचा ताना ए जेव्हा जेव्हा तो असा उठतो ना तलवार घेऊन आणि त्याचं हे बेल्ट घेऊन आणि तो एका एकाचा टक टक करतो.
हं, हं. नाही, ऐक ना, तानाजी कशासाठी येतो शिवाजी महाराजांकडे?
लग्नाचं आमंत्रण द्यायला.
हां.
पहिले मी एंड सांग.
सांगतोय.
एंड नको सांगू आता, स्टोरी अशी पहिल्यापासून सांगायची.
पहिल्यापासून पहिले सुरुवातीपासून सांगते.
हां, ओके, सांग.
पहिले ना तानाजी असा उभा होता आणि त्याचा सूर्याजी असा बाण घेऊन उभा होता असा दगडावर आणि मग ना
हं,
अरे असं नाही, असं असं.
तानाजी
हं.
असं घेऊन उभा होता आणि मग ना नेम धरून बाण एक बाण घेऊन हे हे करत होता. दुश्मन लक्ष देत होता. मग तानाजी म्हणला, दुश्मन आ गए, चलो उठ चले. आणि मग त्यांनी असं केलं आणि मग सगळ्यांनी बॉम्ब्स घेतले, फेकले आणि तिकडे माशा होत्या आणि मग ते असं असं करायला लागले आणि एक बाण फेकला सूर्याजीनी आणि मग तानाजी खाली पोचला.
हां.
सगळ्यांनी हल्ला केला दुश्मनवर, तलवार काढली आणि मग या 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 आणि तानाजी जिंकला आणि मग तो गडावर गेला आणि सगळ्या मावळ्यांना, दुश्मनला आणि उद्या मारलं आणि ना त्यांनी ती बॉम्ब
पण मावळे वर कसे गेले?
गडाने गेले, गडाने गेले. घोरपडे बंधूंना बोलवलं.
एक छिपकली, एक छिपकली घेतात आणि मग त्या छिपकलीच्या पूचला एक दोरी बांधतात आणि मग तो छिपकली वरती जाऊन परत खाली पडतो.
हां, घोरपडे बंधू. घोरपड, घोरपड म्हणायचं.
हो, तो वरती जाऊन परत खाली पडतो.
ऐक ना, ऐक. हां.
थांब थांब. घोरपडे बंधू स स स स वरती चढतात आणि मग ना एक टोकाला झाडाला घट्ट बांधतात आणि मग तानाजी आणि मावळे सपासप वानरासारखे कडा चढून वर गेले.
करेक्ट. करेक्ट.
आणि मग एका मावळ्याने लपून छपून
गडाचा दरवाजा उघडला.
असे नाही, सूर्याजी आणि त्याचे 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 ना सूर्याजी आणि सूर्याजी
हं. हं,
तानाजीची अख्खी 400 मावळे, 300 400 ते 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 कट केला अर्धा.
हं,
सूर्याजी माझा भाऊ, तू 300 मावळे घेऊन कल्ला दरवाजा कर.
हं, हं,
मी 300 मावळे घेऊन कडा चढून वर जातो. त्यांनी आपल्या फोन घेऊन घोरपडे बंधूंना बोलवतात. मग मग घोरपडे बंधू सांगतात, तुम्ही कुठे आहे? आम्ही सिंहगडाच्या खाली आहे, तुम्ही या.
हं,
आणि मग ना आणि मग घोरपडे बंधू येतात. तानाजीकडे दोरी असते आणि मग तानाजी एवढं घोरपडे बंधूंना दोरी देतो. ससे वरती चढतात घोरपडे बंधू कड्यावरनं आणि मग
युद्ध होतं.
युद्ध नाही, पहिले ते दोरी बांधतात आणि मग
हं,
आणि मग सगळे चढतात.
सगळे चढतात ससतात आणि ना एकदा
हं,
चढतात.
आणि मग युद्ध असे मारामारी सुरू होते.
हं. हां, आणि मग? हं.
आणि मग सगळे आणि तानाजी अशी ते दोरीचं हे कापतो आणि मग सॅक. आणि मग तानाजी म्हणतो, मीच जिंकणार आता, तू नाही जिंकणार दुश्मन वाले दुश्मन
बापरे! हं, हं,
दुश्मन
आणि मग त्याला घट्ट बांधतो इकडे असं आणि मग थोड ढकलून देतो आपल्या सुपर पॉवरनी.
हं, हं, हं.
आणि ना तो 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 ना तो खाली पडतो आणि मग असं असं करतो.
आणि मग तो पण खाली पडतो. आणि मग तो
करेक्ट.
आणि मग ना
पण खाली पडून फुटतो.
हं, हं.
आणि ना तो तो असा करतो आणि असा झेंडा धरून हे करतो.
बरोबर.
आणि ना तानाजीला असा स्माइल बॅच मिळाला.
ओके.
आणि तानाजी पण मरून गेला आणि कड्यावरनं खाली पडून गेला.
बर, पण मग शेवटी शिवाजी महाराजांचं काय? शिवाजी महाराज येतात का तिथे?
आणि मग हो.
हां, मग ते काय
आणि मग
आणि मग शिवाजी महाराज म्हणतात
ते काय म्हणतात?
आणि मग लवकर येतात आणि मग ते खाली पडून
की
नाही, पण शिवाजी महाराज आल्यावर काय म्हणतात?
आणि मग ते मरतात.
अरे, शिवाजी महाराज काय म्हणतात?
गड आला पण सिंह गेला.
आणि गड आला पण सिंह गेला.
अच्छा, चालेल.
किंग.
एंड.